समृद्ध परिवार समृद्ध समाजाचे मार्गदर्शक व सल्लागार टीमचे सदस्य श्री दशरथजी गहाणे आजच्या परिस्थितीत लग्नाविषयी मार्गदर्शन करताना सांगतात की आज आपल्या समाजात अनेक मुलामुलींचे वय तीस पार गेलं आहे, पण अजूनही पालक म्हणतात आणखीन दोन तीन वर्ष बघू, एखादं चांगलं स्थळ मिळेल. आय टीमध्ये असलेले म्हणतात जोडीदार I टीमधलाच हवा, भारी पॅकेज आणि जॉब पुणे, बँगलोर, हैदराबादमध्येच हवी. कोणी म्हणतंय न्यूक्लिअर फॅमिली हवी, जॉईंट फॅमिली नको. या संदर्भात श्री दशरथजी गहाणे म्हणतात की हे असेच किती दिवस चालणार? यात बदल होणे अत्यंत गरजेचे आहे, कारण लग्न हे योग्य वयात होणे तितकेच आवश्यक आहे जितके योग्य स्थळ मिळणे. आणि असंच योग्य स्थळ शोधण्यासाठी जॉईन करा मिशन हंड्रेड मॅरेज, जिथे आहे फ्री बायोडाटा रजिस्ट्रेशन, फ्री बायोडाटाला लाईक करण्याची सोय आणि लाईकचे उत्तर मिळवा यस किंवा नोमध्ये, तेही फ्रीमध्ये. अधिक माहितीसाठी आजच व्हॉट्सॲप करा यम हंड्रेड यम या नंबरवर.